समाजामध्ये जसा इंटरनेटचा वापर वाढतो तसा सायबर क्राईमचा पण वापर, सायबर क्राईम पण वाढतो आहे. त्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दलातर्फे वेगवेगळे जनजागृती अभियान, त्यामध्ये काही व्हिडिओ बनवून प्रसारित करणे, तसेच त्यामध्ये शाळा कॉलेजमध्ये जाऊन भेटी देऊन जनजागृती करणे असे प्रकार चालू आहे. कोणासोबतही सायबर क्राईमचा प्रकार घडल्यास त्यांनी तात्काळ सायबर पोलीस स्टेशन किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनला माहिती देण्याचे आवाहन आम्ही करतो आहे. तसेच सर्वांनी थोडी सावधानता पण बाळगली पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या सायबर क्राईमला ते बळी पडू नये. Thank you. बरेच वेळा असं निदर्शनास येतो की बरेचसे सिनियर सिटीजन्सना काही फसवणुकीचे कॉल येतात, सायबर क्राईमबद्दलचे कॉल येत आहेत आणि त्यामध्ये ते बळी पडत आहेत. त्यामध्ये आम्ही आमचे SP ऑफिसच्या स्तरावर एक आमचा सिनियर सिटीजन सेल कार्यरत आहे. त्यामध्ये आम्ही असं सिनियर सिटीजन्सशी नेहमी संपर्कात असतो. तसेच कोणासोबतही अशा प्रकारे काही फसवणुकीचा प्रकार झाल्यास किंवा तसा काही प्रयत्न होत असेल, त्यांनी अर्लियर स्टेजमध्येच, गोल्डन आवर्समध्येच ते पोलिसांना माहिती देणे जर आमच्याकडे प्राप्त झाली तर त्यामध्ये ते 100% ते गुन्हे डिटेक्ट होऊन आरोपींना आम्ही गजाआड करू शकतो. यामध्ये सर्वांनी जे काही अननोन कॉल्स येत आहेत किंवा अननोन मेसेज येत आहेत, लिंक्स येत आहेत, त्यावर कुठल्याही प्रकारचा क्लिक करू नये किंवा कुठल्याही प्रकारची संशयास्पद अशी लिंक असेल त्यामध्ये त्याची माहिती त्यांनी सायबर पोलीस स्टेशन किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनला दिली पाहिजे. सध्या समाजामध्ये डिजिटल अरेस्ट नावाचा पण एक प्रकार चालू आहे. त्यामध्ये कुठे लॉ एन्फोर्समेंट एजन्सीकडून सांगितले जाते की तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलेली आहे. तसं काही कायद्याच्या पुस्तकामध्ये डिजिटल अरेस्ट नावाची काही गोष्टी नाही आहे. तरी असं कोणासोबतही असं काही घडले तर त्यांनी तात्काळ गोल्डन आवर्समध्येच आणि कोणासोबत जेव्हा तो प्रकार घडण्याचा प्रयत्न होतो आहे त्या स्टेजमध्येच ते पोलिसांना सांगितले तर त्यामध्ये 100% त्या आरोपींना आम्ही पकडू शकतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.